हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B D S private stray vacancy round वनच्या expected cut off काय येईल आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. बी डी एस प्रायव्हेटसाठी सीट मॅट्रिक्समध्ये कॅटेगरी वाईज किती सीट्स आहेत आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आणि बी एम एसच्या विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे, बी डी एसला ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेले आहे अशा विद्यार्थ्यांमुळे बी एम एसचे जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत त्यांचे चान्सेस वाढलेले आहेत. साधारणतः सोळाशे सव्वीस विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे. बी एम एस त्या विद्यार्थ्यांना दोनशे, दोनशे वीस, दोनशे चाळीसवरती देखील भेटू शकतो. ते कसं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्कस करणार आहे. इन शॉर्ट, बी डी एसच्या कोर्समुळे बी एम एसच्या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत त्यांना फायदा झालेला आहे आणि शंभर टक्के होणार आहे. लाईक सोळाशे सव्वीस विद्यार्थ्यांचे मी तुम्हाला डिस्कस करणार आहे. ओके, आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे आपण ते देखील डिस्कस करणार आहोत इन शॉर्ट. ओके, लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B D S take admission. काही विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांनी बी डी एससाठी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना साधारणतः बेनिफिट भेटलेला आहे, पंधराशे विद्यार्थ्यांना बेनिफिट भेटलेला आहे बी एम एससाठी. ते कसं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत बी एम एसच्या कोर्ससाठी. ओके, यानंतर B D S stray vacancy round वनसाठी expected cut off काय येणार आहे आपण तो देखील डिस्कस करणार आहोत. यानंतर बी डी एसच्या सीट्स किती आहेत आपण तो देखील पाहणार आहोत. If take B D S admission, जर तुम्ही बी डी एससाठी ॲडमिशन घेतलं तर तुम्ही बी एम एससाठी काउन्सिलिंग करू शकतात का, तुम्हाला डॉक्युमेंट्स वापस भेटतील का जर बी एम एसचं कॉलेज भेटले, हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. Okay, so guys, B D S private seats remaining rules dates आपण ते थोडक्यात डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा बारा अकरा दोन हजार पंचवीस ते तेरा अकरा दोन हजार पंचवीस ही तुम्हाला चॉईस फिलिंगची डेट आहे, लक्षात. यानंतर चौदा अकरा दोन हजार पंचवीसला रिझल्ट डिस्प्ले होणार आहे. ओके, यानंतर नोट पहा, चॉईस फिलिंग ग्रुप एची आहे, फक्त एकच टाइम होणार, जी की आज शेवटची तारीख आहे, ते तुम्हाला केअरफुली ॲड करायचं आहे. बी डी एससाठी तुम्ही जर करत असाल तर ज्या विद्यार्थ्यांना दोनशे चाळीस ते दोनशे ऐंशीच्या आत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना बी एम एस पण करायचं आहे आणि बी डी एस वर टाइमपास म्हणून टाकत असाल तर तुम्ही रिस्कमध्ये रिस्क घेतात, ते कशामुळे तुम्हाला मी शेवटी सांगेलच. ओके, सो गाईज, यानंतर पहा बी डी एस प्रायव्हेट पंचवीस कॉलेजेस आहेत. ओके, टोटली बी डी एस प्रायव्हेटसाठी चोवीसशे जागा आहेत आणि आय क्यूच्या त्यापैकी तीन तीनशे साठ जागा आहेत. ओके, तिप्पट वीसनुसार. ओके, यानंतर सो स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला रिमेनिंग सीट्स किती राहिले आहेत? चारशे चौऱ्याऐंशी. किती? चारशे चौऱ्याऐंशी जागा राहिलेल्या आहेत बी डी एस प्रायव्हेटसाठी. पण यामधल्या सत्तर जागा ज्या आहेत आय क्यूच्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तर एक साधारणतः मेरिट बेसवरती प्रोसेस चारशे चौदा विद्यार्थ्यांची होणार. आय क्यूने तुम्हाला बजेट परवडत असेल तर घेऊ शकतात, पण चारशे चौदा विद्यार्थी बी डी एस प्रायव्हेटसाठी मेरिटप्रमाणे लागणार. लक्षात समजलं? सो गाईज, यानंतर पहा B D S private stray vacancy round one category wise seat matrix काय आहे, मुलांचं आणि मुलींचं किती जागा आहेत आपण ते पाहणार आहोत. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा, ओपनच्या मुलांना दोनशे दोन जागा आहेत, मुलींना चौऱ्याहत्तर जागा आहेत. ओके, एस सीच्या मुलांना तेरा जागा आहेत, मुलींना चार जागा आहेत. एस टीच्या मुलांना बावीस जागा आहेत, मुलींना चार जागा आहेत. विजेच्या मुलांना दोन जागा आहेत, मुलींना दोन जागा आहेत. एन टी वनच्या मुलांना एक जागा आहे, मुलींना एक जागा आहे. यानंतर एन टी टूच्या मुलांना आठ सीट शिल्लक राहिलेल्या आहेत आणि मुलींना दोन जागा राहिलेल्या आहेत. यानंतर एन टी थ्री मुलांसाठी पाच जागा आहेत, मुलींसाठी एकही सीट शिल्लक राहिलेली नाही आहे. O B C oblique S B C अठ्ठावीस जागा मुलांसाठी आहेत आणि मुलींसाठी आठ जागा शिल्लक राहिलेल्या आहेत बी डी एस प्रायव्हेटसाठी stray vacancy round one. S C B C एकवीस जागा आहेत मुलांसाठी, बारा जागा आहेत मुलींसाठी. आलं लक्षात? हे होतं सीट मॅट्रिक्स, किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत कॅटेगरी वाईज बी डी एस प्रायव्हेटसाठी आपण ते पाहिलेलं. ओके, सो गाईज, यानंतर तिसरा टॉपिक आहे B D S private stray vacancy round one category wise expected cut off काय येणार आहे आपण तो पाहू बी डी एसचा. ओके, थोडक्यात सांगतो तुम्हाला. सो गाईज, ओपनसाठी दोनशे एकाहत्तर पर्यंत येऊ शकतो, एस सी कॅटेगरी दोनशे एकोणसत्तर, एस टी कॅटेगरी दोनशे तीन, व्ही जे कॅटेगरी दोनशे त्र्याऐंशी पर्यंत येऊ शकतो, एन टी वन दोनशे ब्याऐंशी, एन टी टू दोनशे त्र्याऐंशी, एन टी थ्री दोनशे अठ्ठ्याहत्तर, O B C oblique S B C दोनशे अडुसष्ट आणि एस सी बी सी दोनशे एकोणसाठ एवढा कट ऑफ राहू शकतो stray vacancy round one expected B D S प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? समजलं? आता आपण डिस्कस काय केलेलं केलेलं आहे, सीट मॅट्रिक्स पाहिलेलं आहे आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनसाठी आपण ते पाहिलेलं आहे. ओके, आता काही यानंतर मेन टॉपिक आहे why B M S benefit B D S student take admission. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड तीन पर्यंत बी डी एसला ॲडमिशन हे कन्फर्म केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांमुळे बी एम एसच्या विद्यार्थ्यांचा बेनिफिट वाढलेला आहे, म्हणजे बी एम एसच्या विद्यार्थ्यांचे चान्सेस वाढलेले आहेत. अशा विद्यार्थ्यांना साधारणतः दोनशे, दोनशे वीस, दोनशे चाळीस पर्यंत सीट भेटू शकते बी एम एस प्रायव्हेटची. आणि किती विद्यार्थी आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. Okay, so guys, CAP round all चे डिटेल्स आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आता हे केअरफुली आहे. ओके, जे विद्यार्थी बी एम एससाठी वेट करत आहेत त्या विद्यार्थ्यांनी नक्की पहा. ओके, सो गाईज, यामध्ये पहा, एक B D S private, B D S प्रायव्हेटसाठी साधारणतः एक हजार सहाशे सव्वीस, किती एक हजार सहाशे सव्वीस विद्यार्थ्यांनी ॲडमिशन हे कन्फर्म केलेलं आहे, रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे. ते देखील कधी बी डी एसच्या तीन राऊंडपर्यंत ॲडमिशन ह्यांचं कन्फर्म झालेलं आहे, तीन राऊंडपर्यंत. आलं लक्षात? हे विद्यार्थी महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये बी एम एससाठी इलिजिबल आहेत, पण त्यांना पुढे काय प्रॉब्लेम फेस करायचे आहेत आपण ते पाहू. ओके, सो गाईज, यानंतर पहा, if take B D S admission. आता ज्या विद्यार्थ्यांनी बी डी एससाठी ॲडमिशन घेतलेलं आहे कॅप राऊंड तीन पर्यंत किंवा आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला देखील, तर अशा विद्यार्थ्यांना विचार काय आहेत अशा विद्यार्थ्यांचे, मी बी डी एसला ॲडमिशन घेऊन बी एम एसची प्रोसेस करणार. ओके, तुम्ही B M S B H M एसच्या प्रोसेससाठी इलिजिबल आहात, काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही इलिजिबल आहात काउन्सिलिंगसाठी, काही प्रॉब्लेम नाही आहे. बट पण तुम्हाला आहे ना, इफ पण जर तुम्हाला B M S college allot झालं स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू थ्रीमध्ये आणि तुमच्याकडे बी डी एसची सीट आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेतलेलं आहे, सो तुम्हाला प्रॉब्लेम कोणत्या फेस करावं लागतील ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, या ठिकाणी बी डी एस कॉलेज तुम्हाला डॉक्युमेंट्स देत देईल का नाही ते येस नो काय सांगता येणार नाही, त्यांचं डिसिजन राहणार. जर तुम्ही डॉक्युमेंट्स घेत असाल जर तुम्ही डॉक्युमेंट्स घेत असाल नो प्रॉब्लेम, कॉलेजनं तुम्हाला म्हणजे डॉक्युमेंट्स घेऊ घेऊन जावा, तर कॉलेज डिम डिमांड काय करणार तुम्हाला कॉलेजची फीस, कारण की त्यांची सीट वॅकंट जाणार ना साडेचार वर्षासाठी किंवा एक वर्षासाठी, त्या हिशोबाने. मग ते सीट तुम्ही सीट सोडली तर ते तुम्हाला पेनल्टी मागणार, शंभर टक्के पेनल्टी मागणार बी डी एसचे कॉलेज तुम्हाला. आता पेनल्टी तुम्हाला जर रिटर्न डॉक्युमेंट्स पाहिजे असतील तर पेनल्टी पे करावी लागेल आणि जर ती पेनल्टी भरता येत नसेल तर तुम्हाला कॉलेज करावंच लागेल बी डी एसचं. त्यामुळे तुमचे बी एम एसचे चान्सेस कमी होतात आणि जे विद्यार्थी वेटिंगवरती आहेत दोनशे वीस, दोनशे चाळीस, दोनशे साठवरचे, त्या विद्यार्थ्यांना चान्सेस वाढतात ना बी एम एसचे, कारण की नवीन कॉलेज देखील येत आहेत आणि विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. ओके, सो काय ज्यामध्ये पहा पेनल्टी लाईक, आता पेनल्टी काय राहील सांगा. साधारणतः फर्स्ट इयर फीस तुम्हाला ओपनच्या बेसनुसार मागेल, ओपननुसार फीस मागतील बरं का, तुम्हाला कॅटेगरीनुसार फीस मागणार नाही आहेत. ओके, जर तुम्ही बी डी एसची सीट कॅन्सल करत असाल यानंतर दहा लाख तुम्हाला पेनल्टी लागू शकते, रूल वाईज दहा लाख लागू शकते. यानंतर काही कॉलेजवाले तुम्हाला साडेचार वर्षाची पूर्ण कोर्सची फीस देखील मागू मागू शकतात. एनिथिंग, सर्व काही होऊ शकतं गाईज, सर्व काही होऊ शकतं. ते कॉलेजचा डिसिजन राहणार, त्याच्याकडे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत तर तुम्हाला काही करता येणार नाही, कारण की ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि त्यांचा असा समज आहे की आम्ही बी डी एसची सीट घेऊन बी एम एससाठी थांबणार आहोत आणि बी एम एसची सीट भेटल्यानंतर आम्ही बी डी एसचं ॲडमिशन कॅन्सल करणार आहोत, तर अशा विद्यार्थ्यांना बी डी एसची सीट कॅन्सल करण्यासाठी साधारणतः कॉलेजचा जो रूल आहे एक वर्षाची फीस ओपनच्या हिशोबाने किंवा दहा लाख फीस किंवा साडेचार वर्षाची फीस फीस पूर्ण पे करावी लागेल, तरच तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे रिटर्न भेटतील, अदरवाईज नाही भेटणार. आणि फीस किती असेल ते तुम्हाला सांगतो. ओके, सो गाईज बी डी एस प्रायव्हेटसाठी कॉलेजची फीस लोवेस्ट ते हायेस्ट पाहू. ओके, सो गाईज दोन लाख सत्तर हजारापासून फीस चालू आहे बी डी एस प्रायव्हेटसाठी बरं का, दोन लाख सत्तर ओपनची. यानंतर दोन लाख पंच्याण्णव हजार काही कॉलेजची आहे, तीन लाख आहे, तीन तीन लाख पंचवीस हजार आहे, चार लाखापर्यंत आहे. डिपेंडिंग कॉलेज डिपेंडिंग कॉलेज आता समजा तुम्हाला तीन लाखाचं कॉलेज भेटलं आणि तुम्हाला बी एम एसचं सीट भेटली. आता समजा एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला दोनशे ऐंशी मार्क आहेत हा, आणि अशा विद्यार्थ्याला बी एम एसचं कॉलेज भेटलं आणि बी डी एसची सीट त्याच्याकडे आहे, तर त्या विद्यार्थ्यानं समजा दोन लाख सत्तर हजाराचं कॉलेज घेतलेलं आहे, तर त्या विद्यार्थ्याला दोन लाख सत्तर हजार फीस भरून जर त्या विद्यार्थी त्या कॉलेजने साडेचार वर्षाची फीस मागितली तर तुम्हाला साधारणतः दहा बारा लाख पे करावे लागेल. आणि तो विद्यार्थी विचार काय करेल, इकडची फीस पे करण्यापेक्षा बी डी एसची सीट करेल कन्फर्म. आलं लक्षात? किती विद्यार्थी कन्फर्म करतील सांगा ना तुम्ही, किती विद्यार्थी कॅन्सल करतील ते देखील सांगा ना तुम्ही. ओके, सो काय यानंतर पुढचं पहा, कॅप राऊंड तीन पर्यंत जे विद्यार्थी लागलेले आहेत, आता हे मेन आहे, कॅप राऊंड तीन पर्यंत वन टू थ्री आणि आता आता देखील कॅप राऊंड तीन पर्यंत कोणत्या स्कोअरचे विद्यार्थी लागलेत हे पहा गाईज. साधारणतः दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी ते तीनशे सातच्या आतले विद्यार्थी लागलेले आहेत बरं का. दोनशे ऐंशी ते तीनशे सातच्या आतले विद्यार्थी बी डी एसला लागलेले आहेत आणि ॲडमिशन कन्फर्म केलेलं आहे आणि रिटेन्शन फॉर्म देखील भरलेला आहे तीन राऊंडपर्यंत तीन राऊंडपर्यंत. आणि या ठिकाणी तीनशे सात का सांगितलं तर बी बी एम एसचा कट ऑफ तिसऱ्या राऊंडचा एवढा होता.
तिसऱ्या राऊंडचा. म्हणजे या स्कोअरचे जे विद्यार्थी आहेत दोनशे ऐंशी ते तीनशे सात, दोनशे ऐंशी हा बी डी एसचा कट ऑफ होता आणि तीनशे सात हा बी एम एसचा कट ऑफ होता शेवटचा. ओके, कॅटेगरी वाईज ओपनच्या हिशोबाने दोनशे ऐंशी ते तीनशे आठच्या आत जेवढे विद्यार्थी आहेत एक हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, चार हजार अशा विद्यार्थ्यांनी बी डी एससाठी ॲडमिशन घेतलेलं आहे. आणि त्या विद्यार्थ्यांना जर वापस यायचं असेल तर त्यांना पेनल्टी पे करावीच लागेल, जर त्यांना बी डी एसची सीट कॅन्सल करून बी एम एसकडे यायचं असेल तर. ओके, सो त्यामुळे if B D S take admission next round, आता पुढच्या राऊंडला तुम्ही बी डी एसचं ॲडमिशन घेतलं फॉर एक्झाम्पल आत्ताच्या विद्यार्थ्यांचं बरं का, पुढच्या राऊंडला तुम्ही बी डी एसचं ॲडमिशन घेतलं राऊंडमध्ये आणि तुम्ही बी एम एसची काउन्सिलिंग करत राहताल. ओके, बी एम एसची काउन्सिलिंग करत राहताल आणि जर तुम्हाला बी बी डी एस सोडून बी एम एसला ॲडमिशन घ्यायचं असेल, हां तुम्हाला बी एम एसची सीट भेटली, बी डी एस सोडून तुम्हाला बी एम एसचं ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमची रिस्क असेल तुम्हाला पेनल्टी पे करायची का नाही, तुम्हाला पेनल्टी पे करायची का नाही. त्यामुळे आता जर विद्यार्थ्यांना बी एम एसचे बी डी एसचे ऑप्शन टाकत असताल, बी डी एसचे ऑप्शन टाकत असताल एक साधारणतः चारशे चौदा जागेसाठी, तर अशा विद्यार्थ्यांना विचार करून ऑप्शन टाकायचे आहेत. जर तुमची पेनल्टी भरायची तयारी असेल साडेचार वर्ष किंवा एक लाख सत्तर दोन लाख सत्तर हजार भरायची तयारी असेल तर तुमच्या हिशोबाने बी डी एसचं टाकून द्या आणि त्या हिशोबाने पुढची प्रोसेस करून घ्या. पण बी डी एस जर भेटलं आणि ॲडमिशन कन्फर्म करावं लागेल, आणि जर नाही घेतलं आणि बी एम एससाठी वेट करत असाल तर बी डी एस पण जाईल आणि बी एम एस पण जाईल. त्यामुळे तुमचं डिसिजन राहणार तुम्हाला काय करायचं आहे. लक्षात समजलं? यानंतर स-, शेवटचं पहा. सो मोस्टली ह्या सर्व पाहून तुम्हाला सांगतो साधारणतः सोळाशे विद्यार्थ्यांना बेनिफिट भेटणार बी एम एसची सीट घेण्यासाठी. सोळाशे सीट्स या बी डी एसला गेलेले आहेत आणि स्कोर काय आहे दोनशे ऐंशी ते तीनशे सातच्या आतले विद्यार्थी. आता तुम्हीच विचार करा, एवढी फीस कुणाला परवडेल का? एवढी फीस कुणालाच परवडणार नाही. एक साधारणतः जाऊ द्या किती आहे तर साधारणतः, अ, सोळाशे सव्वीस विद्यार्थी आहेत. जाऊ द्या सव्वीस विद्यार्थी, सर्वच विद्यार्थी पेनल्टी पे करू शकणार नाहीत ना. त्यामुळे जे विद्यार्थी एक साधारणतः लाईकली सोळाशे सीट्स तरी अशा आहेत त्या विद्यार्थ्यांना जे विद्यार्थी बी एम एससाठी वेटिंग करत आहेत त्यांचे चान्सेस हे इन्क्रीज झालेले आहेत. कट ऑफ हा दोनशे, दोनशे चाळीस, दोनशे साठ देखील येऊ शकतो शेवटपर्यंत, कारण की बी एम एसचे नवीन कॉलेज पण येत आहेत आणि बी डी एसचे कॉम्पिटिशन देखील सं-, संपत आहे. आणि यानंतर बी एम एसच्या काउन्सिलिंगसाठी तर तुम्हाला मी सेपरेटली सांगेल. ओके, त्यामुळे आत्ता जर बी डी एसचे विद्यार्थी टाकत असतील, ज्या विद्यार्थ्यांना स्कोर आहे दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी असे विद्यार्थी बी डी एस टाकत असतील आणि त्या विद्यार्थ्यांना जर बी एम एस करायचं असेल तर ही रिस्क घेऊ नका, तुम्ही योग्य ते डिसिजन घ्या. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल, काय अडचण वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता. प्लीज आजच्या डेटमध्ये डिस्कस करा ज्या विद्यार्थ्यांना बी एम एस करायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना स्कोर आहे दोनशे साठ ते दोनशे ऐंशी, त्यानुसार मी तुम्हाला सांगेल तुम्हाला भेटेल की नाही, तुम्हाला वेट, वेट करायचे का नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.